स्वप्नात जर दिसल्या या पाच वस्तू तर मग श्रीमंत होणारच तुम्ही. नमस्कार. नवरात्रीच्या काळात स्वप्नात या पाच गोष्टी दिसणे खूपच शुभ, धनवान होण्याचे संकेत आहेत. त्या कोणत्या गोष्टी आहेत त्या आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. नवरात्रीमध्ये काही गोष्टी स्वप्नात दिसणे खूप शुभ मानले जाते. आपण येथे अशाच पाच स्वप्नांबाबत जाणून घेणार आहोत. ही स्वप्ने सकारात्मकता आणि प्रगतीचे प्रतीक मानली जातात. शारदीय नवरात्रीला तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून सुरुवात झाली. नवरात्रीच्या उत्सवादरम्यान भाविक देवी मातेची पूजा करतात आणि नऊ दिवस उपवास देखील करतात. नवरात्रीमध्ये काही गोष्टी स्वप्नात दिसणे हे देखील शुभ मानले जाते. आपण येथे अशाच पाच स्वप्नांबाबत जाणून घेणार आहोत. ही स्वप्ने सकारात्मकता आणि प्रगतीचे प्रतीक मानली जातात. एक, नवरात्रीच्या स्वप्नात फुलं दिसली तर फूल हे प्रेम, भक्ती आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. अशा स्थितीत जर तुम्हाला स्वप्नात रंगीबिरंगी किंवा पांढरी फुले दिसली तर तेही खूप शुभ मानले जाते. याचा अर्थ तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती नांदेल. असे स्वप्न पाहिल्यानंतर जीवनातील अनेक समस्या संपुष्टात येतात. हे स्वप्न कुटुंबातील आनंदाचे प्रतीक देखील मानले जाते. दोन, स्वप्नात गंगा नदी दिसणे. नवरात्रीच्या काळात स्वप्नात गंगा नदी दिसली तर ते शुभ संकेत मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुम्ही भूतकाळात केलेल्या चुकीच्या गोष्टींसाठी देवाने तुम्हाला क्षमा केली आहे, ज्याबद्दल तुम्हाला अपराधी वाटत होते. त्याबरोबरच नवरात्रीच्या दरम्यान पाहिलेले हे स्वप्न तुमच्या जीवनात अनेक शुभ बदल घडवून आणणारे मानले जाते. तीन, स्वप्नात देवी दुर्गा दिसणे. नवरात्रीमध्ये स्वप्नात दुर्गा देवी दिसणे हे तुमच्या कल्याणाचे लक्षण मानले जाते. जर आई तुमच्या दिशेने आशीर्वाद देण्यासाठी हात पुढे करत असेल तर समजा आता आयुष्यातील सर्व संकटे दूर होणार आहे. असे स्वप्न पाहिल्यानंतर जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात प्रगती होते. दिवसा दुप्पट आणि रात्री चौपट प्रगती होते. असे स्वप्न पडल्यानंतर सकाळी मातेच्या मंदिरात जाऊन फुले अर्पण करावी. चार, स्वप्नात सिंह दिसणे. सिंह हे दुर्गा देवीचे वाहन आहे आणि त्याला शक्ती आणि आत्मविश्वासाचा घटक देखील मानले जाते. असे स्वप्न पडल्यानंतर तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्व आव्हानांवर मात करू शकता. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुमच्या धैर्याने तुम्ही प्रत्येक क्षेत्रात यश मिळवाल.
असे स्वप्न पाहिल्यानंतर तुम्हाला संपत्तीही मिळू शकते. पाच. स्वप्नात मंदिर दिसणे. नवरात्रीच्या काळात जर तुम्हाला स्वप्नात मंदिर, देवीची पूजा किंवा हवन दिसले तर हे स्वप्न देखील शुभ सूचक मानले जाते. म्हणजेच तुमची आध्यात्मिक क्षेत्रात प्रगती होईल. तुम्ही मानसिकदृष्ट्याही मजबूत व्हाल आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यास सक्षम असाल. हे स्वप्न तुमच्या कौटुंबिक जीवनातही सुखद बदल घडवून आणणारे आहे. अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद. बोलो माता राणी की जय.